आषाढी एकादशीच्या निमित्ताने कुडाळ तालुक्यातील आंब्रड गावामध्ये साक्षात जणू पंढरी अवतरली. विद्यार्थ्यांनी काढलेली दिंडी गावात फिरत असताना साक्षात विठ्ठल आणि रुक्मिणी अवतरले असल्याचा अनुभव मिळाला. ही दिंडी पाहून आंब्रड गावातील ग्रामस्थ भारावून गेले होते. विठ्ठल नामाच्या जयघोषात आंब्रड बाजारपेठ आणि परिसर भक्तिमय वातावरणात दुमदुमून गेला होता. आषाढी एकादशीचे औचित्य साधून श्री भगवती देवी माध्यमिक विद्यालय आंब्रड या हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी आज वारकरी दिंडी काढून हायस्कूल पटांगणावर पालखी पूजन करून वृक्षदिंडी आणि आषाढी एकादशी वारी दिंडीला सुरुवात केली. ही दिंडी आंब्रड बाजारपेठेतील हनुमान मंदिर, गावचे ग्रामदैवत श्रीदेवी भगवती मंदिर आणि श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परबवाडीपर्यंत विद्यार्थ्यांची पारंपरिक वेशभूषेत दिंडी काढण्यात आली. या भक्तिमय वातावरणात मुले विठूच्या नामस्मरणात दंग झाली. नामस्मरण, भजन आणि फुगड्या यांनी वातावरण गावात भक्तिमय झाले. भावी पिढी जी आहे, विद्यार्थ्यांच्या मनामध्ये या आपल्या सगळ्या पारंपरिक भक्ती संस्काराचे बीजारोपण व्हावे या उदात्त हेतूने ही वारकरी दिंडी काढण्यात आल्याचे श्री भगवती माध्यमिक विद्यालय संस्था सचिव संदीप परब यांनी सांगितले.
पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. विठूच्या गजराने संपूर्ण महाराष्ट्र आणि संपूर्ण भारत देश आज गजबजून जात आहे. आज आषाढी एकादशी निमित्त अगदी गावोगावी, खेडोगाडी आणि विठूनामाचा गजर होत आहे. मला वाटतं पंढरपूरमध्ये 25 लाखाहून अधिक उच्चांक भक्तीचा आणि सगळ्या वारकऱ्यांनी गाठलेला आहे. आणि आज आपल्या आंब्रड श्री भगवती देवी माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी आज वारकरी दिंडी काढून आज आपल्या आंब्रड हायस्कूलच्या प्रांगणामध्ये पालखी पूजन करून शाळेचे सर्व संचालक, मुख्याध्यापक, सहशिक्षक आणि सगळ्या विद्यार्थी पालक यांनी वारकरी पालखीचं तिथे पूजन केलं. आणि त्यानंतर हनुमान मंदिरमध्ये सुद्धा विठूनामाचा गजर झाला, तिथे पूजन झालं. आणि त्यानंतर हनुमान मंदिर नंतर संपूर्ण वारकरी अगदी विठुरायाच्या नामघोषामध्ये तल्लीन होऊन आपलं सर्वांचं श्रद्धास्थान असलेल्या आई भगवती मातेच्या मंदिरामध्ये सुद्धा पालखी पूजन आणि विठुनामाचा गजर झाला. विठ्ठल मंदिर आंब्रड टेमवाडी या ठिकाणी तिथे सुद्धा पालखी पूजन, विठुनामाचा गजर आणि त्या ठिकाणी पालखीचा त्या ठिकाणी समारोप त्या ठिकाणी होणार. आणि ह्या सगळ्या कार्यक्रमामध्ये संपूर्ण आंब्रड नगरी आणि विठ्ठलमय झालेली आहे. या सगळ्या कार्यक्रमाचा उद्दिष्ट असं आहे की भावी पिढी जी आहे, विद्यार्थ्यांच्या मनामध्ये या आपल्या सगळ्या पारंपरिक भक्तीचा, संस्काराचं बीजारोपण व्हावं या उदात्त हेतूने आणि आपल्या हायस्कूलचे मुख्याध्यापक, सगळे सहशिक्षक, संचालक यांनी प्रतिवर्षी आषाढी एकादशीला ही भव्य दिव्य दिंडी या ठिकाणी संपन्न करतात. आज संपन्न झाले सगळे विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ या सगळ्यांचं मी श्री भगवती देवी माध्यमिक विद्यालयाच्या वतीने सर्वांना शुभेच्छा देतो. सर्वांचं आयुष्य पांडुरंगाने सुख, समाधान, ऐश्वर सर्वांना लाभू देत, सर्वांना सद्बुद्धी प्राप्त होऊ देत, सगळ्यांच्या जीवनामध्ये उत्तम आरोग्य आणि सगळ्यांची स्वप्न पूर्ण होऊ देत अशी मी विठुरायाचरणी प्रार्थना करतो.
यावेळी भगवती माध्यमिक विद्यालय संस्था सचिव संदीप परब, सहसचिव पांडुरंग दळवी, शालेय समिती चेअरमन विकास राऊळ, आंब्रड सरपंच मानसी कदम, महेश पुजारे, संजय मेस्त्री, संताजी राणे, अमित चव्हाण, विठ्ठल मंदिराचे व्यवस्थापक मधुकर परब, विजय परब, दिनकर परब, सदानंद परब, संतोष परब, विपिन भोगटे, राजू मुंज, महेंद्र कदम, प्रकाश कदम, सेजल परब, वैजंती परब, शाळेचे मुख्याध्यापक राजेंद्र राठोड, शिक्षक वृंद खांबल पवार, हरमळकर गवस, कसालकर, मंदार शेट्टी, नारायण परब आदी विद्यार्थ्यांसह माजी विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भगवती देवी माध्यमिक विद्यालय आंब्रड दरवर्षी आषाढी एकादशी वारी आणि वृक्षदिंडी हे दोन्ही एकत्रित करून पूर्ण गावातून फेरी काढली जाते. सर्वप्रथम बाजारवाडीत जाते. बाजारवाडी मंदिरामध्ये हनुमान मंदिर, तिथून पुढे गावाचे ग्रामदैवत आहे भगवतीच्या मंदिरात जाऊन त्या ठिकाणी पूजन केलं जातं. तिथं कार्यक्रम सादरीकरण केले जातं आणि त्याच्या पुढे जाऊन ती विठ्ठल मंदिरामध्ये त्याची सांगता करतात आणि त्या ठिकाणी तेथील सर्व गावातील गावकरी लोक भक्तिभावाने पूजन करून त्या ठिकाणी समारोप केला जातो. याच्या पाठीमागचा एकच आता असा उद्देश आहे की मुलांना लहान वयातूनच वारकरी संप्रदायाचे महत्त्व आणि आज होत चाललेली पिढी बिघडत चाललेल्या ज्या काही व्यसनाधीन चाललेल्या ह्याच्यापासून वंचित राहणे हाच त्याच्या मागचा खरा उद्देश आहे.
विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, गणाबाईच्या विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, कावळ कुंडल रूपत्वे विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी रामाच्या बाबाजी तुझा गजर हरी नामाचा झेंडा रोयला.
Viraj Gosavi, Maharashtra live news, Sindhudurg.